नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital सर्व्हिसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि खूप छान आणि सुंदर पद्धतीचा आजचा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण नेमकं काय सांगणार आहोत आणि आपण लोकांपर्यंत काय घेऊन जाऊ जाणार आहोत, तर पहा, एक महिलासुद्धा उद्योजक बनू शकते, प्रत्येक व्यक्ती उद्योजक बनू शकतो आणि उद्योजक बनण्यासाठी आपल्याला एवढं मोठं काही खर्च करावं लागत नाही किंवा एवढं मोठं शिक्षण घ्यावं लागत नाही. आजकाल उद्योजक बनणं हे खूप सोपं झालं आहे. ते पण कसं तुम्हाला सांगते मी, ऑनलाईनच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण चांगल्या लोकांपर्यंत जाऊन कुठे ना कुठेतरी आपलं चांगलं बेनिफिट मिळवू शकतो. तुम्ही जर कुठलाही व्यवसाय करा, मी वेळोवेळी सांगत आलेले आहे, व्यवसाय कोणताही असो, मार्गदर्शन योग्यरित्या असेल ना तर आपण नक्कीच सक्सेस होऊ. आणि आपल्याला जर मार्केटमध्ये जायचं असेल, business करायचं असेल किंवा आपल्याला काही असं घरोघरी जाऊन विकायची कुठेच गरज पडणार नाही मित्रांनो. जर तुम्ही आपल्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती आला तर नंबर वन क्वालिटीचे तुम्ही उद्योजक बनू शकता. ते पण कसे, तर मी अगदी तुम्हाला ठणकावून सांगते की आपण उद्योजक बनू शकतो. उद्योजक बनण्यासाठी माणसाला नेमकं काय करावं लागतं आणि कशा पद्धतीने आपल्याला मार्केटमध्ये जाऊन आपल्याला marketing चा फंडा हा कमवावा लागतो. तुम्हाला असं वाटत असेल की खरोखर आपण उद्योजक बनू शकतो का, आपल्याला आपलं शिक्षण नाही आहे किंवा आपल्याला तसं मार्गदर्शन नाही आहे, आपल्याला जमेल का नाही जमेल का. बघा, पैसा हा कुठलाही उद्योग करायचा म्हटलं तर लागतो. बिना पैशाचा कुठला उद्योग होतो का? नाही. व्यवसाय कोणताही करा, पैसा हा आपल्याला टाकावाच लागतो, खर्च करावाच लागतो. बिना पैशाचा कुठलाही व्यवसाय होत नाही. मग त्या व्यवसायासाठी जे लागणारे भांडवल म्हणा किंवा मग आपल्याला जो लागणारा खर्च म्हणा, तर तो आपण अगदी थोडक्यामधून उभा केला पाहिजे. जर सपोज आपण कुठलंही काम करायचं म्हटलं तर आता महिला म्हटलं तर महिलांकडे पैसे नसतात, मला माहीत आहे, तुम्हाला माहीत आहे. त्याच्यामुळे आपण असं नाही की मोठं आपलं जेवढं मान माणूस म्हणताना जेवढं आपलं हातरून असावं तेवढंच पाय पसरावं, तसं आहे. जसं आपल्याला आपल्याकडे जेवढे असतील हजार पाचशेमधून सुद्धा तुम्ही business स्टार्ट करू शकता. होम प्रोडक्ट तुमचं घरचं, तुम्ही कुठलाही व्यवसाय तुम्हाला येत असेल ना, ते तुम्ही घरूनच सुरुवात करू शकता. त्याच्यासाठी आपल्याला कुठेही जास्त भांडवलाची गरज नाही, वेळ वायाला घालवण्याची गरज नाही आणि ते अगदी सोपे आणि साधे सिंपल रीतीने आपण ते घरून करू शकतो. ते कसं तर बघा, तुम्हाला कोणताही प्रोडक्ट जे काही ज्याची आवड आहे ती तुम्ही करू शकता. तुम्हाला कुठल्याही कलेची आवड असू द्या, ती कला फक्त तुम्ही लोकांपर्यंत घेऊन जात, नक्कीच तुम्हाला लोक साथ देतील. आपल्याला जर marketing करायचं म्हटलं तर आपण online करू शकतो, Instagram Facebook वरती करू शकतो, business करू शकतो, business वाढवू शकतो, business चं प्रमोट करू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला एवढं सगळं digital marketing साठी आणि digital marketing शिकण्यासाठी तरी एवढं भांडवल नाही लागत. बघा, ज्यावेळेस मी digital marketing शिकले त्यावेळेस खूप सारं भांडवल लागत होतं.
पण आता तुम्हाला मी शिकवते. मला नव्हतं वाटलं की मी एक ट्रेनर होईल, कोच होईल आणि तुमच्यासमोर येऊन मी अशा पद्धतीने की तुम्हाला सुद्धा digital marketing शिकवेन असं मला कधीच वाटलं नव्हतं. ज्यावेळेस मी शिकले ना त्यावेळेस मला एवढंच वाटत होतं की स्वतःपुरतं बाद झालं, आपल्याला येतं, आपल्याला marketing वाढवायचं, दोन रुपये कमवायचे आणि आपला कुठेतरी ब्रँड बनवायचा, एवढंच मला वाटत होतं. पण आत्ता मला तसं नाही वाटत. आता मला असं वाटतं की जेव्हा मला येतं, मी ज्या परिस्थितीतून वर आलेले आहे त्याच परिस्थितीत कित्येक महिला आहेत, मग त्या महिलांना सुद्धा मी असंच माझ्या पद्धतीने वरती येण्यासाठी किंवा त्यांना सुद्धा काही ना काहीतरी काम करण्यासाठी आणि त्यांनी कुठेतरी त्यांनी त्यांनी मार्केटमध्ये यावं, स्वतःचा business करावा. आणि तुम्हाला काहीही गरज पडली ना तर तुम्ही मला विचारू शकता. कुठलाही business असू द्या, ए टू झेड business चे marketing चे प जे काही हे आहेत पॉईंट्स आहेत सगळे माझ्याकडे आहेत आणि सगळ्या ह्याच्यावरती marketing आपल्याला करता येतं, ते पण अतिशय सोप्या आणि सुंदर पद्धतीने. digital marketing digital marketing म्हणजे काय तुम्हाला तर वेळोवेळी मी व्हिडिओ सांगते, तुम्ही व्हिडिओ पाहत आहे. पण डिजि डिजि जे काही digital आहे त्याच्याकडे वळण्यासाठी थोडेसे अजून महिला वर्ग जो आहे तो मागेच पडत आहे, की त्यांना असं वाटतं की नाही online मध्ये फसवतात का, फ्रॉड होतं का, किंवा आपल्याला जे आपण marketing करणार आहे तर तिथं आपल्यासोबत काही फ्रॉड होईल का, तर नाही बरं का, असा विचार तर तुम्ही बिलकुल करू नका, कारण असं काहीही होत नाही. जसं आपण जसं आपल्यावरती डिपेंड आहे, आपण कसं मार्केटमध्ये आपण आपला प्रचार करतो आणि आपण कसं लोकांपर्यंत घेऊन जातो. आजकाल कोणच कोणाला घाबरत नाही, सगळेच बराबरीने उत्तर देतात. मग आपण तरी का घाबरावं आणि आपण तरी का मागं राहावं? आपण सुद्धा मार्केटमध्ये आलं पाहिजे, आपण सुद्धा बराबरीने उत्तरं दिली पाहिजे आणि बराबरीनेच पुढं गेलं पाहिजे. मार्केटमध्ये जाणं एवढं अवघड नाही आहे, खूप सोपं आहे. सोप्या पद्धतीने आपण marketing करू शकतो आणि या digital च्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत जाऊन स्वतःचा business कुठेतरी प्रमोट करू शकतो आणि ह्या online च्या माध्यमातून आपण चांगलं काहीतरी जे आपल्याला येतं लोकांपर्यंत घेऊन जाऊन स्वतःचा ब्रँड बनवूया. आणि जर आपल्याला असं वाटतं की आपला वेळ कुठेतरी वायाला जातोय, आपल्यासोबत कुठेतरी फ्रॉड होते आणि ती फ्रॉड वाचवण्यासाठी जर आपण आपला जो काही हे आहे, जो काही आपली विचार कम करण्याची जी क्षमता आहे ती जर मजबूत असेल, आपण कोणावरती तरी विश्वास ठेवतोय पण तो समोरचा व्यक्ती विश्वासू आहे का, आपण जर कुठला माल देतोय तर तो माल घेणारा व्यक्ती विश्वासू आहे का, ह्या सगळ्या गोष्टीची आपण पडताळणी केली पाहिजे. तेव्हाच आपल्याला कुठेतरी आपल्याला स्वतःला खात्री पडते आणि आपण एक मार्केटमध्ये जाण्याचा प्रयत्न करतो. आणि मार्केटमध्ये जाणं म्हणजे एवढं पण एवढं पण सोपं नाही बरं का. तसं मार्केटमध्ये जाणं, मार्केटमध्ये वाढणं, वागणं याच्यामध्ये खूप सारा हे आहे की जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी लोकांना आपलं म्हणणं पटावं, लोकांपुढे जावं, लोकांनी ते कुठेतरी ॲक्सेप्ट करावं आणि आपल्यासारखं लोकांनी स्वतः कुठेतरी business करावं, तेव्हा कुठेतरी आपल्याला फायदा होणार आणि तोच फायदा आपण लोकांपर्यंत घेऊन जाणार. तर मित्रांनो बघा, तुम्हाला मी वेळोवेळी सांगते, तुम्हाला जर ऑनलाईनच्या माध्यमातून business वाढवायचा असेल, लोकांपर्यंत जायचं असेल, स्वतःचं marketing वाढवायचं असेल ना, तर तुम्ही digital च्या माध्यमातून व business वाढवू शकता. Instagram, Facebook ला तुम्ही स्वतःचं marketing करू शकता, प्रमोशन करू शकता आणि स्वतःचा business हा स्वतःच करू शकता. त्याच्यासाठी आपल्याला कुठलंही जास्त भांडवल मोजण्याची गरज नाही, जास्त खर्च करण्याची गरज नाही. अतिशय सोप्या आणि सुंदर पद्धतीत कमी किमतीमध्ये आपण आज जो आपल्या आवडीचा व्यवसाय आपण करू शकतो. तुम्ही सुरुवात तर करा, त्याच्या बाकी जे काही marketing आहे, marketing चे खूप सारे व्हिडिओ आहे ते आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे आणि ते व्हिडिओ बघून तुम्ही स्वतः कुठे ना कुठेतरी स्वतःला मोटिवेट कराल आणि स्वतः मार्केटमध्ये जाल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला digital marketing course joining करायचं असेल तर तुम्ही नक्की करू शकता. आपल्या चॅनलवरती रोज डेली दोन वाजता जे काय आपले लाईव्ह व्हिडिओ आहे तर लाईव्ह व्हिडिओसुद्धा मी घेत आहे. ग्राफिक डिझायनिंगचे course आहे त्याच्यामध्ये शिकवले जातात आणि ग्राफिक डिझायनिंग कुठेही तुम्हाला पैसे भरून लावायची गरज नाही. आत्ताच जर तुम्ही ग्राफिक डिझायनिंग शिकला तर तुमचा नक्कीच त्याच्यामध्ये फायदा होईल. तुम्ही ते ग्राफिक बनवून विकूही शकता आणि मार्केटमध्ये स्वतःच्या business चं marketing करूही शकता. जर तुम्हाला digital marketing course joining करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती नक्कीच क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप नंबरवरती येऊ शकता. तुम्हाला नक्कीच तुमच्या business चं गाईड केलं जाईल. मग मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.